तेव्हा देवासमोर उभे राहिलेले सात देवदूत मी पाहिले. त्यास सात कर्णे देण्यात आले. मग आणखी एक देवदूत येऊन वेदीपुढे उभा राहिला. त्याच्याजवळ सोन्याचे धुपाटणे होते आणि राजासनासमोरच्या सोन्याच्या वेदीवर सर्व पवित्र जनांच्या प्रार्थनासह धूप ठेवण्याकरिता त्याच्याजवळ पुष्कळ धूप दिला होता. देवदूताच्या हातातून धुपाचा धूर पवित्र जनांच्या प्रार्थनासह देवासमोर वर चढला. तेव्हा देवदूताने धुपाटणे घेऊन त्यात वेदीवरचा अग्नी भरून पृथ्वीवर टाकला. आणि मेघाचा गडगडाट व गर्जना झाल्या, विजा चमकल्या व भूकंप झाला. मग ज्या सात देवदूतांजवळ सात कर्णे होते ते आपापले कर्णे वाजविण्यास सिद्ध झाले. पहिल्या देवदूताने कर्णा वाजविला. तेव्हा रक्तमिश्रित गारा व अग्नी उत्पन्न होऊन त्यांची पृथ्वीवर वृष्टी झाली आणि पृथ्वीचा तिसरा भाग जळून गेला. एक तृतीयांश झाडे जळून गेली व सर्व हिरवे गवत जळून गेले. दुसऱ्या दूताने कर्णा वाजविला.
तेव्हा अग्नीने पेटलेल्या मोठ्या डोंगरासारखे काहीतरी समुद्रात टाकले गेले. समुद्राच्या एक तृतीयांश पाण्याचे रक्त झाले आणि समुद्रातील प्राण्यांपैकी एक तृतीयांश प्राणी मरण पावले, तसेच एक तृतीयांश तारवाचा नाश झाला. तिसऱ्या देवदूताने कर्णा वाजविला. तेव्हा मशालीसारखा पेटलेला मोठा तारा आकाशातून खाली पडला. तो नद्यांच्या व झऱ्यांच्या एक तृतीयांश पाण्यावर पडला. त्या ताऱ्याचे नाव कडू दवणा आणि पाण्याच्या एक तृतीयांशाचा कडू दवणा झाला आणि त्या पाण्याने माणसांपैकी पुष्कळ माणसे मेली, कारण ते कडू झाले होते. चौथ्या देवदूताने कर्णा वाजविला. तेव्हा सूर्याचा एक तृतीयांश, चंद्राचा एक तृतीयांश व ताऱ्यांचा एक तृतीयांश ह्यावर प्रहार झाला. त्यांचा तृतीयांश अंधकारमय व्हावा आणि दिवसाच्या तसे रात्रीच्याही तृतीयांशात प्रकाश दिसू नये म्हणून असे झाले. मी पाहिले तेव्हा एक गरुड अंतराळाच्या मध्यभागी उडताना दृष्टीस पडला. त्यास मोठ्याने असे म्हणताना मी ऐकले, जे तीन देवदूत कर्णा वाजविणार आहेत त्यांच्या कर्णाच्या होणाऱ्या ध्वनीने पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांवर अनर्थ, अनर्थ, अनर्थ येणार.